नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. गेल्या शिवजयंतीच्या उत्सवामध्ये मी ही रचना केलेली आहे, एक विनंती केलेली आहे माझ्या लेखणीतून छत्रपती शिवाजी महाराजांना. ती आज आपल्याला ऐकविणार आहे. ऐकूया माझी आजची रचना, राजे तुमचा महाराष्ट्र पुन्हा एकदा येऊन बघा या शीर्षकाची ही कविता आहे. ऐकूया, नक्कीच आवडेल तुम्हाला. महाराज, तुमच्या रयतेसाठी घोड्याला टाच देऊन बघा. महाराज, तुमच्या रयतेसाठी घोड्याला टाच देऊन बघा आणि होय राजे, तुमचा महाराष्ट्र पुन्हा एकदा येऊन बघा. महाराज, तुमच्या महाराष्ट्रात कुठेच ना इन्साफी नव्हती. महाराज, तुमच्या महाराष्ट्रात, तुमच्या राज्यात कुठेच नाइन्साफी नव्हती आणि कितीही जवळचा असला तरी फितुरीला माफी नव्हती. इथे आपल्याच स्वार्थासाठी प्रत्येकजण थाटात आहे. इथे आपल्याच स्वार्थासाठी प्रत्येकजण थाटात आहे आणि काल आपला असणारा मावळा आज दुसऱ्या गोटात आहे. इथे दुष्कर्म करायची सुद्धा कुणाला भीती राहिली नाही आणि कुणाच्या बोलण्यात आणि वागण्यात थोडीही नीती राहिली नाही. जागोजागी आपले विश्वासू तुम्ही फिट केले होते आणि मी मी म्हणणारे गुन्हेगार तुम्ही झटक्यात नीट केले होते. इथे खरा गुन्हेगार कोण हेच नेमकं कोडं आहे. सगळीकडे खोटंच वाढलंय, खरं खूपच थोडं आहे. राजे, तुमचा इतिहास सुद्धा कळत नाही खरा कोणता. राजे, तुमचा इतिहास सुद्धा कळत नाही खरा कोणता. इतिहासकारांचेच आपसात भांडण, कळत नाही बरा कोणता. सगळे इतिहासकार एकदा बोलावून त्यांचीही हजेरी घेऊन बघा. सगळे इतिहासकार एकदा बोलावून त्यांचीही हजेरी घेऊन बघा. आणि होय राजे, तुमचा महाराष्ट्र खरंच एकदा येऊन बघा. होय राजे, तुमचा महाराष्ट्र खरंच एकदा येऊन बघा. धन्यवाद.